नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sun मराठी वाहिनीवरील कन्यादान या मालिकेमधील कलाकारांची खरी नावे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या मालिकेमधील राणाची बायको म्हणजेच वृंदा हिचं खरं नाव अमृता बाने असे आहे आणि अमृता प्रोफेशन ॲक्ट्रेस आहे आणि ती मुंबई महाराष्ट्रातून बिलॉंग करते. तर या मालिकेमधला आपला आवडता कलाकार वृंदाचा नवरा म्हणजेच राणा. राणाचं खरं नाव शुभंकर एकबोटे असे आहे. तर या मालिकेमधील ओवीची बहीण म्हणजेच मुक्ता हिचं खरं नाव प्रज्ञा चावंडे असे आहे. तर या मालिकेमधला मेन कलाकार म्हणजेच ओवीचा नवरा समीर. समीरचे खरे नाव संग्राम साळवी असे आहे आणि समीरच्या वयाचा जर विचार केला तर समीरचं वय छत्तीस वर्ष आहे आणि तो मुंबई महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. तर पुढे समीरची आई ओवीची सासू यांचं खरं नाव उमा सरदेशमुख असं आहे. तर पुढे या मालिकेमधील मेन कलाकार म्हणजेच ओवीचे बाबा म्हणजे अशोक मास्तर यांचं खरं नाव अविनाश नारकर असे आहे. तर या मालिकेमधील अशोक मास्तरांची सर्वात लहान कन्या म्हणजेच आबा हिचं खरं नाव स्मितल अदानकर असं आहे. आणि मित्रांनो, या मालिकेमधील आपली आवडती कलाकार म्हणजेच ओवी. ओवीचं खरं नाव अनिशा सबीस असं आहे. आणि मित्रांनो, या मालिकेमधील समीरचा लहान भाऊ म्हणजेच आकाश. आकाशचं खरं नाव चैतन गौरव असे आहे आणि चैतन मुंबई महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. तर मित्रांनो, तुम्हाला कन्यादान ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.